नमस्कार मित्रांनो, ओम गंगणपतये नमः. आज आपण जातोय Kokan आतील प्रसिद्ध अशा Kadyawaril Ganpati मंदिर येथे, जे आंजर्ले गावात आहे. आंजर्ले गावातील हे श्रीगणेशाचे जागृत देवस्थान Kadyawaril Ganpati म्हणून प्रसिद्ध आहे. आंजर्ले या गावावर निसर्गाने मुक्त हस्ताने सौंदर्याची उधळण केली आहे. या गावाच्या समृद्ध अशा निसर्ग सौंदर्याला मागे सारणारी वास्तू म्हणजे येथील डोंगरावर वसलेले श्री सिद्धिविनायकाचे मंदिर. असे डौलदार शैलीमध्ये बांधलेले मंदिर म्हणजे येथील निसर्ग सौंदर्याला पडलेले एक सुखद स्वप्नच आहे. पूर्वी हे मंदिर कौलारू होते. आता नव्याने बांधलेले मंदिर हे कलशयुक्त आहे. मंदिराच्या बांधकामास सुमारे बारा वर्षे लागली आणि सन सतराशे ऐंशी साली मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास गेले. माघ शुद्ध प्रतिपदेपासून माघ शुद्ध पंचमीपर्यंत गणरायाचा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. यावेळी दूर दूरहून येथे भक्तमंडळी श्रींच्या दर्शनाचा लाभ घ्यायला येतात. तर मित्रांनो, हा आहे मंदिराचा प्रशस्त असा हॉल. चला तर श्री गणेशाचे दर्शन घेऊया. मंदिरातील गणेश मूर्ती अतिशय रेखीव असून तिचे वाहन मूषक आहे. गणेशाची सोंड सरळ गणेशाची सोंड सरळ असून सोंडेमध्ये मोदक आहे. गणेशाने यज्ञोपवीत धारण केले आहे. दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी असून गणेशाची मूर्ती चतुर्भुज अशी आहे. ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम गंगणपतये नमः.
या मंदिरास Kadyawaril Ganpati म्हणायचे कारण म्हणजे गणपतीचे स्थान एका छोट्याशा डोंगरावरील कड्यावर असून खाली उतरण्यास पायऱ्या आहेत. मंदिर परिसरात श्री महादेवांचे सुद्धा एक छान मंदिर आहे. चला तर श्री श्री महादेवांचे दर्शन घेऊया. या महादेवांच्या मंदिरासमोरच नंदी विराजमान आहे, तर उजव्या बाजूस श्री गणेशाचे दर्शन आपण घेऊ शकता. आत गाभाऱ्यात जाऊन श्री महादेवांचे छान दर्शन झाले. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. इथे दर्शन घेऊन आम्ही निघालो ते श्री गणेशाचे पहिले पाऊल बघायला. असे म्हणतात की हे मंदिर पूर्वी गावातील समुद्र किनाऱ्यावर होते, मात्र समुद्राची पातळी वाढून मंदिर जलाधीन झाले. यानंतर समुद्रापासून थोडे दूर एका टेकडीवर नवीन मंदिराची स्थापना करण्यात आली. यावेळी साक्षात Shree Ganesh या मंदिरात स्थानापन्न होण्यासाठी जेव्हा आले तेव्हा त्यांचे पहिले पाऊल डोंगराच्या माथ्यावर पडले, ज्यास गणपतीचे पहिले पाऊल असे म्हणतात, आणि दुसरे पाऊल थेट नव्याने स्थापन केलेल्या मंदिरात पडले.
मेन मंदिरापासून साधारण तीन ते चार मिनिट पायी चाललो की हे श्री गणेशाचे पहिले पाऊल दिसते. इथे दर्शन घेऊन मन तृप्त झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनल Striking Vistaला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट ते कमेंटद्वारे जरूर कळवा. सोबतच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर मित्रांनो, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.